चल तर आज तुम्हाला मी palgharcha bajar दाखवते. अरे देवा, हे काय झालं?
प्रभु हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
तर चला आता आपण जाऊया शुक्रवारच्या बाजारामध्ये. आमचा palgharcha bajar आहे. तर चला दाखवते तुम्हाला आमचा बाजार, शुक्रवारचा बाजार. दुधी कसं नाही? हा किती? 10 रुपये. आणि हे बघा, मी फक्त 100 रुपयामध्ये 3 पायपुसणी आणले, स्वस्तात मस्त. हे बघा. या मंडळी जेवायला. इकडे भात आहे, कोशिंबीर, लोणचा, इकडे मिरचीचं, त्याच्यानंतर मिरगुटले आणि ही आमची चण्याची आमटी मस्तपैकी. तर या जेवायला सगळ्यांनी. सर्वांना नमस्कार. सर्वांना सर्वात आधी बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि सुप्रभात सर्वांना. तर मी आत्ता चालली आहे, आम्हाला आमचा शुक्रवारचा बाजार आहे, athavadi bajar. सो मी बाजाराला चालली आहे. सो जेवढं शूट करता येईल तेवढं करते माझ्या हिशोबाने. तुम्हाला आमचा बाजार दाखवते आज. सो चला, माझे कामं तर सगळे आवरून झाले, आता बाजारात निघूया. तयार झाले. माझा हा ड्रेस मी घेतला आहे नवीन, कसा दिसते नक्की सांगा. मी या ड्रेसमध्ये कशी दिसते नक्की सांगा मला कमेंटमध्ये, ठीक आहे. सो चला मी निघाले आता, लिफ्टमध्ये आहे मी, आता खाली जाते. खाली बाईक आहे, मग आपण market ला जाऊ. जेवढं शक्य होईल तेवढं दाखवते तुम्हाला. आणि बघा, हा आमचा एंट्रन्स आहे बिल्डिंगचा आणि हे आमचे गणपती बाप्पा, इकडे गणपती बाप्पा मोरया. तर चला निघूया. बाईक ठेवले पार्किंगमध्ये. हे बघा माझी बाईक. अरे बापरे, हे काय झालं?
प्रभु हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
आणि ही बघा कुत्र्यांनी माझ्या बाईकची कशी वाट लावली यार, पूर्ण शीट फाडून टाकले. जाऊ दे, लक्ष देण्याचा अर्थ नाही. तर चला मी निघते आता, रेडी झाले, कॅप वगैरे घातले, ऊन आहे त्याच्यामुळे. तर आपण जाऊया आता बाजारामध्ये. मला शक्य तेवढं दाखवतेच तुम्हाला, ठीक आहे. कैसे दिया?
कौन सा वाला? छोटा बड़ा?
कौन सा कौन सा रेट बताओ ना मुझे.
छोटा वाला 100 रुपये का तीन है, 150 का दो है, 250 का दो, 100 रुपये का तीन,
ये कितने का? 100 रुपये के 3. और ये वाले बड़े वाले?
150 का दो है, 250 का दो है,
150 का दो, 250 का दो. ये वाला कैसा है?
तीन 100 रुपये,
100 रुपये का 3.
तीन,
और ऐसा वाला बड़ा वाला 150 का 2.
150 का दो,
वो कैसे भैया वो वाला?
200 रुपये का दो.
200 रुपये का 2, 100 रुपये का एक.
तू मुझे 20 देगा फिर, ठीक है? 20 मुझे देगा।
कितना है?
40 रुपये घंटे। 90 का 2.5, 40 का एक।
जितना ऊपर जाओ उतना
10 रुपये डिस्काउंट।
ऊपर ले जाओ तो
तभी तो जल्दी बिक जाएगा ना.
बोले 40 40 40। यहीं घर तो बेचना है, बेच बाच के घर फिर तो जाएगा बे। 3 बजे तक, 3 बजे बाद आराम करो घर पे आके।
तो 4-5 बजे तक बैठना पड़ेगा.
मैं 3 बजे रात से हूँ आंटी, 3 बजे रात से हूँ।
हाँ, बाप रे बाबा.
पहले स्टेशन पे लगाया था, अभी रात में अभी यहाँ आया, अब यहाँ से बेच के घर पे आएगा।
चल.
आधा किलो ही करा कर दो ना, आधा किलो.
उधर ही भाजी market साईं बाबा मंदिर के पास।
आधा किलो करो.
हाँ चला 40 रुपये बोले, 30 का चलेगा? 30 का
कर दो.
मला चुकलंच नाही का? मी सांगतो ना.
भेंडी कशी ताई?
बाई 20.
20 रुपये भेंडी.
हो.
द्या एक वाटा.
कोणता होते?
मी बघू लवकर आलो तर मग करून घेऊ सगळं.
फुलं कशी मावशी? फुलं कशी?
वसंत विला मध्ये.
फुलं कशी आहेत ताई?
10ला फुलं देत.
हा, 20चीच आहेत ना? फुलं द्या ना मला एक वाटा.
मैं क्या बोल रही हूँ ताई, अगली लाऊंगी अगले शुक्रवार को थोड़ा बड़ा पत्ता लाऊंगी.
ते केवळ्याचं झाड काही करा.
पाहिजे
ते असं
एक पाहिजे मला फुलाच्या वाटाला.
अद्रक कसं?
मका अद्रक 20 का?
20चा आहे तो.
100ला विकलाय, 100ला विकलाय, 50ला. नाही नाही नाही, मी खाल्ले अर्धा किलो, दोन अर्धा किलो.
दे अद्रक दे मला.
नाही नाही, विरल तशी नाही मिळत. तुला किती दे अद्रक?
एक दे वाटत.
20ची. कशी आहे का मग? किती? 20चा. हा, कारली 20ला. नाही तुला चांगली आहे.
पावती.
दुधी कशी आहे हो?
ते 30 ती 20 तोंडा लागते.
20 रुपये. फार बोलतो हो.
नाही बाय,
लहानच तर आहे.
मी पैसे जास्त घेणार पण नाही, कारण मग भाजीत नाही अशा कासराची 4-5 दुधी निघाले तर वाडी ज्याला वाडी त्यालाच माहिती आहे ते कसं काय झालं ते.
दुधी कसं नाही? हा किती? 10 रुपये.
घे मस्त बिया आहे. घे 10.
घेतला आहे.
और दूधी कैसे दिया?
कांदे बारीक हे बरे आहे. देते ना 50 रुपये. हा.
हे काय पैसे?
20ला नाही, तुम्ही ते ना हे घे ना, पैसे तर काढून दे. अरे बाबा, आज तिकडे महाग आहे तर मी तरी काय करणार? 5 रुपये 10 रुपयासाठी मी पण कसं पण मला पण
थोडा थोडा फोन कर.
आपलं घरचं माझ्या घरचे
कंटी कशी?
घेतला तो इथल्या कोयना लाखी नाही पा, ही अख्खी थैली भरली होती.
ते कसं आहे?
ओय.
दीदीला फोन कर. बड़ा वाला कैसा है भैया?
लिया अंकल.
बड़ा वाला 80 और छोटा 40.
ठीक है, छोटा सा.
आणि फायनली मी बाजार करून आले आता घरी. आणि अवतार बघा माझा फिरून फिरून उन्हात कसा झालाय तो. हे बघा कशी अवतार झालाय माझा नुसता. चला आता घरी जाऊन तुम्हाला दाखवते बाजारातून काय काय खरेदी करून आणलंय ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चला आपण निघूया.
आणि दाखवते मी तुम्हाला मी बाजारातून, शुक्रवारच्या बाजारातून काय काय shopping केले ते. आणि आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय बाजारातून खरेदी करून आले ते. तर भाजीपाला दाखवते सगळ्यात आधी. तर भेंडी आणलेत मी, हे बघा वाट्यावर आणलेत, 20 रुपये वाट्याने आणले भेंडी. भाज्या आता श्रावण चालू त्याच्यामुळे शाकाहारीच भाज्या मोस्टली आणलेत मी सगळ्या. त्याच्यानंतर टोमॅटो आणली जी मला 40 रुपये किलोने मिळाली. मी बघा टोपी पण याच्यातच टाकून दिले पिशवीत, काढून ठेवते. त्याच्यानंतर अजून पण काय मिळेल, हां ब्लूटूथ, अजून त्याच्यात पॉकेट पण निघेल माझं कदाचित. आणि हे बघा क्लिप, मी हे क्लिप्स घेतले. हेअर क्लिप्स तुम्हाला दाखवले ना कुठेतरी, हेअर क्लिप्स घ्यायला गेली होती मी ते. तर ते हे 2 हेअर क्लिप घेतले मी माझ्यासाठी, कारण की गणपतीच्या सीझनमध्ये तर लागणार मला त्याच्यामुळे. आणि आता अजून मशरूम आणलेत मी, आम्ही संध्याकाळी मशरूमची भाजी करणार आहेत श्रावण असल्यामुळे. सो म्हणून. आणि ना मिस्टर विचारत होते काय गं मशरूम फार भारी आणलेत, एकदम मोठे मोठे आणि फ्रेश दिसतात. म्हटलं दिसले तर आणले. त्यानंतर मिरची आणली मी, मशरूम मिरची, संध्याकाळी मस्त मशरूमची भाजी करणार मी. आणि तेच विचारत होते, खूप छान आहे तसं, फ्रेश आहे तसं मशरूम मिस्टर माझे. त्याच्यानंतर आता बघूया अजून काय काय आपण shopping केली, मी तुम्हाला दाखवतेच. अजून हे बघा एक दुधी आणला मी 10 रुपयावाला. त्याच्यानंतर हे शोलर, सॉरी शोलर नाही, खौंदी आहे, बोलायला खोंदी बोलतात कारण की खुरपणी बोलतात. ते नारळाची वाटी असते त्याच्यामध्ये असं गरगर गरगर फिरवायचं का ते नारळाचा किस पडतो, ते आता मोदक करायला लागतील ना म्हणून त्याच्यासाठी. आणि हे बघा पॉकेट पण त्याच्यातच होतं, ते पण काढून ठेवलं आता. आणि मी आईंनी फोन केलेला की माझ्यासाठी रुमाल घेऊन या अर्धा डझन, म्हणजे माझ्या सासूबाईंनी. सो मी हे अर्धा डझन रुमाल आणलेत, कॉटनचे आणलेत 4 आणि 2 सॉफ्टमध्ये. आणि हा एक गणपतीचा पण आणला आहे मी, गणपतीच्या पाटावर आथरायला आपल्याला कपडा लागतो. सो हा एक रेड कलरचा मस्तपैकी असं आसन आणलेलं आहे मी, पाटाच्या साईजचं आणलं आहे. हे खूप छान स्वस्तात पडला मला, 40 रुपयात पडलं. आणि हा एकदम वेल्वेटसारखा आहे, वरच्या बाजूने एकदम सॉफ्ट आहे, खूप छान आहे हा कपडा. हा कपडा घेतला गणपती बाप्पासाठी. आणि हा जो रुमाल, व्हाईट रुमाल लागतो, वस्त्र लागतं बाप्पाच्या अंगावरती, तर त्याच्यासाठी मी व्हाईट रुमाल 2 घेऊन आले, एक मिस्टरांसाठी आणला आहे आणि एक बाप्पांसाठी आणला आहे. तर असे 2 रुमाल घेऊन आले. त्याच्यानंतर आईंचे आमचे आणलेत मी 6 रुमाल, हात रुमाल लागतात त्यांना खूप म्हणून. तर हे बघा, सॉफ्टमध्ये असे 2 आणले आणि दुसरे कॉटनमध्ये 4 आणले, असे एकूण 6 अर्धा डझन आणलेत. आता तुम्ही सांगा मला हे कितीपर्यंत असतील, तर मी हे पण खूप स्वस्त आणलेले आहेत. तर हे रुमाल आहे ना 5 रुपयाला एक, हे एवढे रुमाल मी 30 रुपयाचे, फक्त 30 रुपयाचे आणलेत. हे बघा किती कलरचे चॉईस करून आणलेत आणि खूप छान कॉटनमध्ये आहेत आणि सॉफ्टमध्ये पण 2 आणले. म्हटलं त्यांना जसे आवडतील तसे घेतले, त्याच्यातले दोन्ही प्रकारचे आणलेत मी, एकदम सॉफ्टवाले पण आहेत, हे पण 5 रुपयालाच. आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला दाखवते अजून काय काय. तर हे रुमाल सगळे ठेवते बाजूला. आता अजून दुसरं काय आहे ते तुम्हाला दाखवते, अजून काय shopping केले ती.
असं आमच्या पालघरच्या बाजारात बाकी गोष्टी स्वस्त भेटतात बाकी, हां म्हणजे काही गोष्टी खूप स्वस्त मिळतात बाकीच्या हिशोबाने. भाजीपाला झालं, त्याच्यानंतर काही गोष्टी कपडे वगैरे पण खूप स्वस्त मिळतात. आणि जर तुम्हाला आपले व्लॉग बघायला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. फर्स्ट टाईम आलेल्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे बरं का. आणि असं सपोर्ट असू द्या, ठीक आहे. हाईप पण करा चॅनलला. आणि हे बघा मी जे दाखवले ते पायपुसणे आणले, तर हे मी 100चे 3 पायपुसणे आणले, एकदम स्वस्त मिळाले मला हे पण. 100चे 3 कुठे भेटतात आता, 100चे 3 पायपुसणे कुठे भेटतात का तरी. तर हे बघा मी बाजारातून आणले, छान आहेत म्हणजे युजेबल आहेत पायपुसणे. गावी आता आपल्याला कसे नॉर्मल चिखलाचे वगैरे पाय असतात त्याच्यामुळे ते लागतात. सो मी 3 आणलेत, गणपतीला आता लागतील म्हणून हे 3 आहेत. हे 2 मस्त एकदम असे मजबूत आहेत, लवकर फाटणार तुटणार वगैरे असे आहेत. आणि हा आहे थोडा पण सॉफ्टमध्ये, तो दुसरा आहे तो ब्लूवाला, हा वाला जरा सॉफ्टमध्ये आहे. तर असे 100चे 3 मस्तपैकी ऑफरमध्ये मी घेऊन आली. हे 3 आणले पायपुसणे गावी लागतील म्हणून. मम्मीनी आमच्या म्हणजे मम्मीनी म्हणजे माझ्या लहान सासूबाईंनी सांगितलं होतं फोन करून की पायपुसणे नाही आहेत आपल्याकडे चांगले, तर घेऊन ये गणपतीला लागतील तर. सो मी मग हे 3 घेतले. त्याच्यानंतर अजून दाखवते, केळी पण आणले आहेत. त्याच्यानंतर ही फुलं आणली जी आमच्या बाप्पासाठी लागतील इथे देवाऱ्यात. आणि आलं आणलं 20चं, तुम्ही बघितलं मग अशी shopping केली तेव्हा. आणि फुलं 20 रुपयाची आणली. तर एवढीच होती shopping. त्यानंतर केळी वगैरे पण आणली मी. बस झालं एवढंच. आता अजून काय, तर चला मी दाखवते अजून तुम्हाला की आज मी काय काय स्वयंपाक केला ते, ठीक आहे. आणि ही बघा ही shopping, असा पसारा मांडून बसले मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी. <laughs> काय काय आणले बघा मी बाजार, एवढा बाजार केला आज. सो आत्ताच मी तुम्हाला दाखवलं की बाजारातून मी काय काय खरेदी केली. तरी अजून आमचं डीमार्टला जायचं बाकी आहे, कारण की थोडंफार सामान गणपतीचं बाकी आहे घ्यायचं. तर ते सामान घेऊ, त्याच्यानंतर ती पण तुम्हाला shopping दाखवेलच मी. सो आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा जे लोक नवीन असेल त्यांनी. हाईप बटनावर क्लिक करा. हाईप बटनावर क्लिक करायचं तुम्हाला जर माहीत नसेल हाईप करायचं तर आपला जो व्हिडिओ आता प्ले होतो आहे त्याच्या खाली कमेंटचं हे येतो सेक्शन, तो कमेंट येतं, असं कमेंट लिहून त्याला असं स्वाईप केलं, असं सरकवलं की तिथे हाईप येतं. तर तिथे जाऊन तुम्ही हाईप फ्रीमध्ये 3 वेळा आपण हाईप करू शकतो एका यूट्यूबरला. सो प्लीज हाईप करा, आठवड्यातून 3 वेळा करू शकतो फ्रीमध्ये. तर प्लीज आपल्याला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर आता मी स्वयंपाक बनवायला ठेवला आहे, स्वयंपाक झाल्यावर सांगते तुम्हाला मी आज काय काय बनवलं आहे, आज मेनू काय आहे जेवणाचा आमचा तो. तर चला मी तुम्हाला दाखवते आजचा काय मेनू आहे तो, ठीक आहे. हा बघा इकडे भात रेडी आपला मस्तपैकी, ही मस्तपैकी चण्याची आमटी, त्याच्यामध्ये मी वांगं टाकलं आहे बघा. चण्याची आमटी पण मस्त रेडी आपली.
आणि बघा इथे कोशिंबीर बनवली मी. त्यानंतर इथे हे मिरगुटले तळून घेतलेत मस्तपैकी कुरकुरीत. हे बघा. या मंडळी जेवायला. इकडे भात आहे, कोशिंबीर, लोणचा, इकडे मिरचीचं, त्याच्यानंतर मिरगुटले आणि ही आमची चण्याची आमटी मस्तपैकी. तर या जेवायला सगळ्यांनी. तर या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी गरमागरम भात. आणि हे आपलं ताट रेडी आहे. सो या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. सो फायनली माझं आता जेवण झालं आहे मस्तपैकी भरपेट जेवण झाल्यानंतर आता थोडा वेळ आराम करते, नंतर आहेतच कामं. तो एवढाच होता आजचा व्लॉग. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि thank you so much, तुम्ही एवढा वेळ देताय माझ्या व्हिडिओसाठी, त्याबद्दल धन्यवाद. सर्व माझ्या सबस्क्रायबरचं, सर्व यूट्यूबरचं धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.